नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे नवा दिवस नवी सुरुवात. तर आता पहा, मी ही साडी वेअर केली आहे आणि खूप दिवसांनी ही साडी घातलेली आहे, कारण या साड्या मी कधी आणलेल्या होत्या, ज्यावेळी मी सुरतवरून साड्या विक्रीला असं घरगुतीच बिझनेस चालू केला होता आणि खरंच खूप रिस्पॉन्स चांगला होता, पण लॉकडाऊन झालं आणि तो बिझनेस <laughs> माझा शांतच झाला म्हणजे. तर त्यावेळी मी अशा ह्या सुरतवरून साड्या आणायचे आणि खूप सुंदर असे. तर हा आता ब्लाऊज ह्याच्यावरचा मी त्यावेळी खूपच बारीक होते, आता तो ब्लाऊज येत नाही, ठीक आहे. त्यामुळे असा कॉन्ट्रास्ट थोडासा वेअर केला हा रेडीमेड आणि अशा पद्धतीने त्यामुळे मी बॅक कॅमेरा दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने साडी दिसते. तर आज मंगळागौरची पूजा करून घेते आता मी, त्यामुळे आणि म्हणून साडी नेसून आता मंगळागौरची पूजा झाली की आपण बोलूया. मी दाखवते कशी साडी, सॉरी, कशी पूजा वगैरे केलेली आहे. आणि तर चला आता मी जाते पूजा करून घेते. अशा पद्धतीने झालेली आहे मंगळागौरची पूजा. या ठिकाणी दिवा लावला आहे, इथे आपला फळांचा नैवेद्य ठेवला आहे. अजून साखरेचा वगैरे नैवेद्य दाखवायचा आहे, कारण आज आहे चतुर्थी, त्यामुळं दूध साखरेचा नैवेद्य आज अंगारकी चतुर्थी असल्यामुळे. आणि छोटी आणि सुंदर अशी पूजा केलेली आहे. त्यानंतर इथे गणपतीची पूजा केलेली आहे, तिथे दुर्वा वाहिलेले आहेत. हे पहा, अशा प्रकारे आता आरती करून घेतलेली आहे पहा मंगळागौरीची. लाईट गेली आणि अशी अवस्था झाली पहा घामाने. आणि आता मंगळागौरची पूजा पार पडलेली आहे, सगळं झालेलं आहे, आरती वगैरे सगळं. आता बाकीची कामं आहेत ते उरकून घेते. चला तर सगळे पूजापाठ उरकले, बापरे 1-1.5 वाजले. तर आता हा इथे एक हत्ती आहे आणि ह्याला ना थोडं पेंट करणार आहे, चांगला आहे, दुकानातला आहे, पण त्याला जरा कलर गेला आहे, तर मी म्हटलं थोडासा पेंट करावा. बाकी खूप कामं आहेत अजून. ह्याला थोडासा कलर गेलेला आहे, तर ह्याला जरा वेगळा माझ्या पद्धतीने पेंट करते आता ह्याला. तर ठीक आहे, चलो करूया आता आपण पेंटिंगचं काम. तर आज अंगारकी चतुर्थी असल्यामुळे मोदक बनवणार आहे, तळणीचे मोदक. तर या ठिकाणी सारण बनवले.
त्यानंतर इथे घेतले आहे कणिक करून आणि इथे तेल, वरण आहे, भाजी आहे. तर फायनली जेवण एवढं पोटभर झालं आहे. मोदक वगैरे बनवले, नैवेद्य, आरती, त्यानंतर पोळ्या वगैरे लाटल्या, जेवण झालं आणि असं डोळे ॲटोमॅटिकली असं झाकायला लागलेत. खूप जेवण झालं. जेवण म्हणजे दिवसभर जर उपवास असला ना, मग जेवण फारसं होतच नाही आणि थोडक्यातच जेवण जेवलं की नखं ना माझी मजबूत होती. अलीकडे काहीतरी मला असं वाटतं माझ्यातलं कॅल्शियम कमी व्हायला लागलं असं शंका आहे. तर आता जरा गोळी वगैरे घेणार आणि झोपून जाणार. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, छोटासाच ब्लॉग आहे. आणि काय झालं, जेवताना ना माझ्या ओठेत ना, हे दिसतंय का, हे हा असं ओठ गेलं आहे दाताखाली जेवता जेवता. दुखतंय फार, फार दुखतंय. आता 10 वाजतील. देव माणूस, आम्ही देव माणूस सिरियल पाहत असतो. आणि तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. काही बोलण्याच्या मनस्थितीत नाही आहे, कारण खूप धावपळ पण झालेली आहे. आणि तर आत्ताचा ब्लॉग इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांनी काळजी घ्या, मस्त राहा. तर चला, बाय.